आपली तुलसी मैया सकाळी सकाळी दर्शन घेतलं की खूप छान दिवस जातो. खोबरे आणि इथे खारीक आणि गहू सर्व असं उन्हामध्ये ठेवून घेतलेले छान. माझा लहान भाऊ आलेला आहे, तसा तो अगोदरही दोन वेळा येऊन गेला बाबांना जेव्हा हॉस्पिटल.
वरती उचला.
सहा वाजून सत्तेचाळीस मिनटं झाले. पूर्वा दिदी रेडी झालेली, ती आता चहा टोस्ट खाते. तिला आता स्कूलला जायचं आहे, तिची पूर्ण तयारी झालेली आहे. आता आपण बाहेर बघू वातावरण कसं आहे. भरपूर असं छान छान वातावरण आहे बाहेर, पण भरपूर थंडी आहे, कुडकुड एकदम. इकडून सूर्यप्रकाश येतोय थोडा थोडा, असं काहीसं छान वातावरण आहे बाहेर. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. दिवसाची सुरुवात झालेली आहे. पूर्वा दिदी रेडी झाली आहे, तिचा टिफिन वगैरे भरून घेऊ आपण आता. बाहेर भरपूर अशी थंडी पडलेली आहे. पूर्वा दिदीला सकाळी उठताना बराच त्रास होतो, पण उठावंच लागतं शाळेसाठी. आता तिचा टिफिन भरूया आपण. आज टिफिनला काही आपल्याला बनवायचं नाही. ती बोललेली मम्मी मला भत्ताच दे. तिची चॉईस असते हे ते, त्याप्रमाणे थोडंफार चेंज चेंज करून तिला टिफिन दिलेला असतो. ती येऊन लागते जेवायपर्यंत, त्याच्यामुळे तिच्या टिफिनचं फारसं काही अवघड नसतं. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तर तुम्ही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. पूर्वा दिदी मंदिरात जाऊन आली आणि आज तिने पेपर आणलेला आहे. आपली ड्युटी तिने केली आज. पेपर आज लवकर आलेला आहे. थंडी भरपूर आहे ना?
जबरदस्त.
पप्पांना उठवू का?
हो ना.
ओके. आजचा पेपर आला आहे दहा बारा चोवीस लोकमत. आणि पूर्वा दिदीची ही तयारी झाली. तिची फ्रेंड आली, ती आवाज देते आणि आता ते निघाले. तिचे पप्पा थोडासा चहा पित आहे, कारण थंडी वाजते एवढं सकाळी सकाळी थोडंसं चहामुळे फ्रेश वाटतं आणि थंडी थोडीशी कमी होते. आज जास्तीच थंडी आहे, कुडकुड होते एकदम. आले का अपेक्षा? ओके, टोपी घातली ना?
टोपीचा काय फायदा दिले थंडी आज. बाबू वरती किती थंड आहे.
थंडी थंडी फरची पण खाली थंडी, सर्वच थंड थंड आहे. बाय बाय दिदू, सांगा तिला
हो हो. आईला टाटा करू.
Bye bye. Good morning सर्वांना. तर आता आपली दिवसाची सुरुवात झालेली, फ्रेश झाली. मी आता अंगणोटे झाडायला चालली आहे. आज थोडं लेटच जाते कारण खूप जास्त थंडी आहे. सर्व पॅक पॅक करून घेतलेलं आहे, पूर्ण सॉक्स वगैरे घालून घेतलेले आहे, कारण जास्तच थंडीचा त्रास होतोय.
आता दूधही येईल, दूध आणायला गेले होते ते, पण मग तिथे डेअरीवर अवेलेबल नव्हते. इथे आपल्या घराजवळच डेअरी आहे, अगदी छान घट्ट अशी साय येते आणि एकदम प्युअर दूध असतं. साठ रुपये लिटर आहे, पण एकदम छान दूध मिळतं. आम्ही तिथनंच आणतो, रोज हेच घेऊन येतात पूर्वाला सोडून आल्यानंतर. पण मग आज तिथे अवेलेबल नव्हतं, मग तो त्यांचा मुलगा दादा छोटा आणून देणार आहे. त्यामुळे मी आता जाते, आता अंगणोटे झाडते आणि त्याने दूध आणलं की ते दूधही घरामध्ये घेऊन येते आता. तर चला आपण आता अंगणोटे झाडायला जाऊया. थांब दादा, ए दादा, हे बघा हा दादू आले आपल्याला दूध द्यायला. Bye bye.
दादा वीस रुपये आणून देतो तिकडे बरं का.
आपलं इथे दूधही आलेलं आहे. आणि आजचा पेपर, आजच्या पेपरमध्ये चांदवडची न्यूज आलेली आहे.
हो बंद.
रेणुका देवी घाटाजवळ घटना घडलेली आहे.
हां.
दोन क्रेनने वृद्धास काढले बाहेर. काय बापरे. आता मी ते डिटेलमध्ये दुपारच्या वेळेत वाचते. असं काहीसं आता आपली सकाळ झालेली आहे. आपण आता मणिमाऊला दूध देऊ. एकदा ते पिऊन झालेलं आहे, पण ती आता परत आलेली आहे आणि परत तिचा आरडाओरडा चालू आहे. तर तिला आपण आता दूध देऊ. हिचं रोजचं रुटीन आपल्या सोबतच असतं. आपलं डेली daily routine आणि तिचं दूध प्यायचं रुटीन, असं काहीसं रुटीन चालू आहे आपलं. मणिमाऊ, कोणाला मग कोणाला मणिमाऊ आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तिकडून सूर्यप्रकाश येतोय, डोळ्यांना त्रास होतोय. मणिमाऊ इकडे दूध पिते. आपण आता चहा पिऊया. आपलं बाहेर चावरून झालेलं आहे आणि मग आपल्याला देवपूजा करायची आहे. नंतर मग तुलसीची पूजा करायची आहे. हे बघा आपली तुलसी मैया. सकाळी सकाळी दर्शन घेतलं की खूप छान दिवस जातो. आज आपण बनवू फ्लॉवर. आठवडे बाजारात आणलेली होती आपण ती फ्लॉवर आता कट करून घेऊ. इकडे दूधही तापलंय, बंद करू गॅस. आणि इकडे चहाही तयार होतोय. बाबांना चहा द्यायचा आहे. इकडे पाठीमागे छान ऊन येतं, ते उन्हामध्ये आता आपण जे खोबरं घेतलेलं आहे आणि खारीक फोडून घेतलेली आहे आणि अशी पातळ पेपरवर पसरवली आहे, म्हणजे मग लवकर कोरडी होते. आपल्याला लाडू बनवायचे आहे थंडीसाठी. <clears throat> आणि गहू घेतलेले, गहू पण थोडा वेळ उन्हात ठेवून घेऊ, म्हणजे मग अजूनच छान होतील ते. नंतर भाजायचे आहे, तेही दाखवेल मी तुम्हाला कशा पद्धतीने कितपत भाजायचे खोबरे आणि ते खारीक आणि गहू सर्व असं उन्हामध्ये ठेवून घेतलेले. छान ऊन पडतं इथे पाठीमागे. आणि नाश्त्याचे भांडे घासून झालेले आहे, अजून जेवण बाकी आहे, फक्त बाबांचं जेवण झालेलं आहे. आता घड्याळात वाजलेले आहे एक वाजून दहा मिनटं. अजून पूर्वा दीदी काय आलेली नाही, ती आल्यावरच जेवण करू आज आपण. आता आणि इकडे भाजीपाला आणलेला होता आठवडे बाजारातनं, तोही निवडला आहे सासूबाईंनी. शेपू, पालक आणि कोथिंबीर, तोही आता व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देते. दुपारचे एक वाजला आहे तरी पण अजून भरपूर थंडी वाजतेच आहे. हे बघा इकडे कपडे धुवून सर्व वाळत टाकलेले, सुकत आलेले. भरपूर रोजचेच कपडे निघतातच सर्वांचेच. हे आपण मिशोवरनं बेडशीट मागवले, खूप छान निघालंय. अवघं दोनशे पन्नास रुपये लागलेले. मोठ्या बेडचे डबल बेड आणि पुशांचे दोन कवर. पूर्वा दीदी आली.
काय माहिती. चित्रा अक्काला सांगितलं, चित्रा अक्का त्याच दिवशी आलं लगेच. मग आमचं त्या दिवशी पण राहून गेलं मग.
आता दोनला दहा मिनटं बाकी आहे. पुढे पाहुणे बसलेले आहे, त्यांचा चहा वगैरे झाला आहे आणि पूर्वा दीदी आली आहे. आता आम्ही तिघं जेवण करतो, पूर्वाचे पप्पा, मी आणि पूर्वा दीदी. जेवणामध्ये आहे पोळी, खिचडी, फ्लॉवरची भाजी कोरडी केलेली, दादूच्या टिफिनसाठी केलेली होती. आणि इथे पोळी उरलेली होती तर तिचा मस्त चुरमा बनवला आहे छान, सर्वांनाच आवडतो. असं काहीसं आहे आपल्या आजच्या जेवणामध्ये. पुढे फोन चालू आहे त्यांच्या मावशीचा. तर चला आपण आता जेवण करूया, या जेवायला. पाहुण्यांना जेवण्यासाठी आग्रह केला पण ते बोलले आम्ही जेवण करूनच निघालो. मग त्यांच्यासाठी आता पोहे बनवूया. त्यांचं चहा पाणी झालं आहे आणि आता पोहे बनवू. भरपूर अशा गप्पा गोष्टी झाल्या आणि आता ते निघाले.
तर मित्रांनो, वाकद शिरवाड्यावरनं आमच्या मोठ्या वहिनी लिप्टे कंपनी आले होते, ते आता निघाले घराकडं. सर खूप लांबून आले थंडी गारठ्याचे बाबांना भेटायला.
बराच लांबून आले पाहुणे. बाबांमुळे सर्वच पाहुणे येऊन जात आहे.
चला मग भेटू.
या तुम्ही पण मग एखाद दिवशी.
घर माहिती झालंय आता, या बर का, या जोडीने आता.
हो येऊ ना.
घड्याळात वाजले आहे पाचला दहा मिनिटं बाकी आहे. प्रतीक दादाला घ्यायला जायचंय आता आणि आपल्या बाबांना भेटण्यासाठी माझा लहान भाऊ आलेला आहे. तसा तो अगोदरही दोन वेळा येऊन गेला. बाबांना जेव्हा हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं तेव्हा गाडी घेऊन आलेला तो, आणि दवाखान्यातही दोघं जोडी येऊन गेलेली, पण परत आला भेटायला बाबांना. बाबांच्या तब्येतीत काय फरक पडलाय बघायला.
तेव्हाचा चहा राहिला होता, आता पिला.
त्याचा चहा राहिला होता, आता चहा पाजला त्याला.
वरती उचला.
तुझी बाजू सुटली नाही पाहिजे.
पाय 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 नका अडका.
चांगली सजा आहे सर्वांना.
मामा एक हाती करून खड्डा पडला.
मी येऊ का?
फिरा असं बोल, तुम्ही जा मागं आता.
त्या बाजूला चढावं लागेल का?
बाबांना दवाखान्यात घेऊन गेलेले आहे भावाच्या गाडीमध्ये, दोघं भाऊ घेऊन गेले पुढे. आणि आता आपला आदर्श दादा आलेला होता, मग दोन पाच मिनटं ते थांबले. आता दादानी कॉफी घेतली आणि तेही लगेच चालले तिकडे हॉस्पिटलमध्ये, वरती न्यावं लागेल. तर नाशिकवरनं आदर्श दादा आलेला होता. साडेपाच वाजले आणि आता बाबांना दवाखान्यात नेलंय. आता इथे सर्व स्वच्छता करून घ्यावं लागेल त्यांना, घरी आणेपर्यंत इकडे सर्व साफसूफ करून ठेवावं लागतं. हे मशीनही बंद करून दिलंय थोडा वेळ ते येईपर्यंत. ही गादी असते ना एअरबेडची, ती थोडा वेळ बंद करून आता हे सर्व स्वच्छ करून आणि सर्वकडे सॅनिटायझर मारून घेते मी. आता इथं स्वच्छ करून घेते, तो तोपर्यंत तेही येतील घरी. मग बाबांना चेक करून आणि घरी घेऊन येतील. आणि जर ॲडमिट करायचं असेल तर डॉक्टर सांगतील, जसं सजेस्ट करतील तसं मग ॲडमिट करायचं असेल तर ॲडमिटही करतील. बघू आता काय ठरतं तसं. भांडे घासून झाले, गॅसही क्लीन केला आहे आणि ओटाय आता पुसून घेतलाय स्वच्छ, एकदम कोरडा करून घेतलेला आहे. जेवढा स्वच्छ करून ठेवाल तुम्ही तेवढं सकाळी उठल्यावर एकदम फ्रेश फ्रेश वाटतं आणि झुरळ वगैरे पण होत नाही मग अशी स्वच्छ ठेवल्यावर. आता घड्याळात वाजलेले आहे दहा वाजून दहा मिनिटं झालेले, बराच वेळ झालेला आहे आपल्याला, आज उशीरच झालेला आहे. आपल्या पेशंट हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे, सर्व चेकिंग आणि ते पायाचं प्लॅस्टर काढत बराच वेळ झालेला. आणि मग नंतर त्यांना टिफिन घेऊन गेले मिस्टर, मग नंतर प-, परत त्यांचं मेडिसिन घरी राहिलेलं, मग परत एक चक्कर झालेला त्यांना नऊ सव्वा नऊ तिथेच दवाखान्यातच वाजलेले. त्यानंतर आल्यावर आम्ही चौघांनी जेवण केलं. आजीबाबांचा डब्बा दवाखान्यातच दिलेला, आज संध्याकाळच्या वेळेला गेलेले ते, तर त्यांचा संध्याकाळचा डब्बा दवाखान्यात दिला. आम्ही चौघं जेवण केलं आणि आता जेवण वगैरे आवरले, आता भांडे सर्व आवरलं आहे, सर्व क्लीन झालेलं आहे. मी आता व्हिडिओचा इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन नवीन छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. भरपूर वेळ झालेला आहे, आता आपल्याला शेकोटीकडे काही जायचं नाही, कारण रोज पूर्वा दिदीला आजीबाबा सोबत असतात, आता आजीबाबा नाही आहे तिला सोबत. मग आपण इथेच बाहेर थोडासा एक चक्कर मारून घेऊ आणि आता आपण इथेच दिवसाचा एंड करू आणि आता झोपूया. गुड नाईट सर्वांना.